नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
केवल एक राज्यपाल के नाते यहाँ नहीं आया, मैं रमेश दादाजी के साथ अपनी दोस्ती निभाने के कारण से यहाँ पर आया के रूप में भी की। रमेश दादा वो आवाज हैं जिन्होंने कोली समाज की खातिर पूरे लगन के साथ, मेहनत के साथ, श्रद्धा के साथ, तपस्या के साथ काम किया है. ये वो आवाज हैं जो महाराष्ट्र विधान परिषद में तो गूंजती ही थी, उसके बावजूद अपने समाज के लिए काम करने के लिए सड़कों पर और आम जनता के बीच में गूंजती थी. इसलिए मैं रमेश दादा को यहाँ पर मुबारकबाद देता हूँ.
हे गौरव उद्गार काढले आहेत लेह लडाखचे महामहिम राज्यपाल कवींद्रजी गुप्ता यांनी. कोळी महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष माजी आमदार रमेशदादा पाटील यांच्या वाढदिवसाप्रसंगी राजकारणाच्या पटलावर समाजकारण करणारे सुस्वभावी आणि प्रभावशाली व्यक्तिमत्व असलेले कोळी महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष माजी आमदार रमेशदादा पाटील यांचा वाढदिवस सामाजिक सेवा दिवस म्हणून साजरा करण्यात आला. नवी मुंबईतील नौशील नाका तलवली येथील त्यांच्या निवासस्थानी आयोजित करण्यात आलेल्या अभिष्टचिंतन सोहळ्यात रमेशदादा पाटील यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्याकरिता लडाखचे राज्यपाल कवींद्रजी गुप्ता यांच्यासह कोळी महासंघाची संपूर्ण कार्यकारिणी, कोळी महासंघाचे युवा नेते तथा भाजपा मच्छीमार सेलचे महाराष्ट्र अध्यक्ष ॲडव्होकेट चेतनदादा पाटील, माजी नगरसेवक तानाजी पाटील, विशाल पाटील यांच्यासह राज्यभरातून आलेला कोळी समाज बांधव उपस्थित होता. यावेळी कोळी महिलांना शीतपेटी, मच्छीमारीची जाळी, मासळी विक्रेता लायसन तसेच 700 महिलांना साड्यांचं वाटप राज्यपाल कवींद्रजी गुप्ता यांच्या हस्ते करण्यात आले.
ये नंबर एक तो मैं मित्रता निभाने के नाते भी यहाँ आया हूँ और दूसरा यहाँ पर लगातार मोर देन 15 इयर्स इन्होंने जो कोली समाज के लिए काम किया है. हमारे ये जो समाज है, पहले भी इनके कार्यक्रमों में मैं यहाँ पर आ चुका हूँ और हमेशा से जो जाति प्रमाण पत्र को लेकर के हो या इनको भवन निर्माण का काम हो या उनको न्याय दिलाने का काम हो, हमेशा रमेश दादा पाटिल यहाँ पर सरकार से हमेशा अपने समाज को न्याय दिलाते रहे. और आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जी के भी हम धन्यवाद हैं, जिन्होंने बहुत सी जो इन्होंने मांगे की थी उसको पूरा करके अपना एक अच्छी नेतृत्व का परिचय दिया है. मैं एक बार फिर से चाहता हूँ आज जन्म दिवस के मौके पर कि रमेश दादा को भगवान लंबी उम्र दे, ताकि इसी प्रकार से देश के लिए, समाज के लिए काम करते रहें. ये कहते हैं अलग भाषा अलग भेष, फिर भी अपना एक देश. यही हमारे हिंदुस्तान की सुंदरता है. कहीं पहाड़ है, कहीं समुद्र है, कहीं मैदानी है, कहीं रेगिस्तान है, लेकिन हम सब एक हैं. ये परिचय जो इनका प्यार यहाँ पर खींच लाता है, उसी से भारत माता के प्रति जो एक हमारा सम्मान है वो झलकता है.
कोळी महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष माजी आमदार रमेशदादा पाटील यांना कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार निरंजन डावखरे यांच्यासह विविध मान्यवरांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. प्रत्येकाला आपलासा वाटणारा असा हा सामाजिक नेता कधीच कोणाला राजकारणी वाटला नाही आणि त्यामुळेच त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्याकरिता नवी मुंबईच नव्हे तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून कोळी समाज बांधव तसेच कोळी महासंघाचे विविध पदाधिकारी, कार्यकर्ते आणि दादांवर प्रेम करणारे त्यांचे मित्रमंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शुभेच्छा देत आहेत. त्यांचं मनपूर्वक असं हार्दिक स्वागत.
नाही, माझा वाढदिवस सर्व माझ्या कोळी बांधवांनी साजरा केला आणि त्याच्यामध्ये लेह लडाखचे राज्यपाल साहेबसुद्धा इथं आले. राज्यपाल साहेब आमचे मित्र आहेत. आत्ता ते राज्यपाल झाले, त्याच्या अगोदरसुद्धा ते जम्मू काश्मीरचे उपमुख्यमंत्री होते आणि त्यावेळेससुद्धा माझ्याकडे ते येऊन गेले. आज पण माझा वाढदिवस आहे म्हणून ते शुभेच्छा देण्याकरता इकडे आलेले आहेत. परंतु आमचा जो समाज आहे, समाजाला खूप आनंद झाला की आपल्या दादाच्या वाढदिवसाला लेह लडाखचे राज्यपाल येत आहेत आणि त्यामुळे लेह लडाखचे राज्यपाल आल्यामुळे आमच्या लोकात फार उत्साह निर्माण झालेला होता आणि त्यांना हेच पाहिजे होतं की आपल्याला कोणतरी मार्गदर्शन करणारे होते. त्यांनीसुद्धा काय आपल्या समाजाच्या विषयी सांगितलं की जर काय काय प्रश्न असतील तर मी सुद्धा केंद्र शासनात आणि महाराष्ट्र शासना फडणवीस साहेबांना सांगेन. आज आम्ही सामाजिक भावना म्हणजे माझ्या वाढदिवसाला मी प्रत्येक वेळेस सामाजिक कार्यक्रम ठेवत असतो. आज आमच्या पालघरच्या मच्छीमा भगिनी होत्या, ठाण्यातल्या भगिनी होत्या, त्यांना आज शीतपेट्या वाटप झाल्या, काही भगिनींना साड्या वाटप केल्या, काही भगिनींना लायसन्स वाटप केले. हे आमचं ठरलेलं होतं की आपल्या वाढदिवसाला ह्या लोकांना सगळ्यांना बोलवायचं आणि त्यांच्या ज्या गरजा आहेत त्यांना ती मदत झाली पाहिजे आणि आम्ही मदत केली आणि त्यांना सन्मानित केलं.
कॅमेरामॅन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.